मुस्लिम समाजामध्ये वैर आणि तेढ निर्माण करण्यासाठी इस्लाम धर्म, पवित्र ग्रंथ कुराण, शरीयत, मुस्लिम समाज तसेच मुस्लिम महिलाबाबत जाणून बुजून दिशाभूल करणे अतिशय आक्षेपार्ह, गलिच्छ व बदनामीकारक वक्तव्य, दृश्यम आणि पोस्टर दाखवून धार्मिक भावना दुखावणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी आज वसमत शहर पोलीस स्टेशन येथे मुस्लिम बांधवांच्या वतीने करण्यात आलेली आहे. शहर पोलीस स्टेशन येथे ठराविकच मुस्लिम बांधव यांनी जाऊन या ठिकाणी शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनावर असंख्य मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या देखील आहेत. ज्यांनी कोणी हे कृत्य केले आहे त्यांना तात्काळ अटक करून सजा द्यावी अशी देखील मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. संपूर्ण वसमत शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊ शकत होते, परंतु आचारसंहिता असल्याने ठराविकच मुस्लिम बांधवांनी शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेले आहे. या संदर्भामध्ये सविस्तर प प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूयात या संदर्भात काय म्हणतात.
आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी समस्त मुस्लिम समाजातर्फे राजकीय असगर पटेल साहेब व मौलानामधून मौलाना इम्तियाज बरकाती साहेब, आमचे मौलाना, हे सर्वजण सर्वजण इथं आलेलो, जमा झालो. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे मी, कारण या भारत देश या भारत देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानमध्ये सर्वांना अधिकार दिले, राईट टू रिलिजन, जे आपल्या आपल्या धर्माप्रमाणे राहण्याचा अधिकार त्यांनी दिलेला आहे. परंतु काही धर्मनिरपेक्ष लोकांनी, जे हिमाचलचे, उत्तराखंडचे जे आहे मिश्रा, यांनी जे आमच्या इस्लामिक धर्माच्या कुराणवर कुराण फाडून कुराण फाडून त्या त्याच्यावर बूट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी खूप गंभीर गोष्ट केलेली आहे. त्या विरोधात आम्ही आज तक्रार देण्यासाठी इथे सर्वजण मुस्लिम समाजातर्फे आम्ही सगळे अ, जमा होऊन इथे आम्ही आज तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. एकशे चौवेचाळीस धारा लागू असल्यामुळे आम्ही फक्त समाजातील दोन चार प्रतिष्ठित लोकच इथे येऊन त्या सदरील पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दिलेली. तर सर्व भारत सरकारला आमची विनंती आहे की या स- संबंधित माणसावर गुन्हा दाखल करण्यात यावे. काही मूवीज पण आहे, हम हम दो हमारे बारा, हे जे चुकीचे प्रकार, त्याच्यामध्ये काही कुराणिक लँग्वेज पण वापरलेली आहे. म्हणजे भारत देशात दोन समाजामध्ये कसं तेढ निर्माण करावं या प्रयत्न काही समाजकंटक लोक करत आहे. त्यांच्यावर माननीय पोलीस निरीक्षक वसमत व एस पी साहेब हिंगोली यांनी गंभीर बाब म्हणून दखल घेण्यात यावी व संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावे, याच्यासाठी आज हा निवेदन देऊन आम्ही सर्व जमा झालेलो आहे. धन्यवाद.